अजित पवारांसोबत मृत्युमुखी पडलेले चार जण नेमके कोण? नमस्कार, मी प्रियंका, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत. आज सकाळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाची बातमी समोर येताच संपूर्ण महाराष्ट्र हा शोक सागरात बुडालाय. आज सकाळी मुंबईहून निघालेलं लिअरजेट हे खाजगी विमान बारामतीमध्ये उतरण्याच्या प्रयत्नात असताना दाट धुक्यामुळे त्यावरील नियंत्रण सुटलं आणि मोठा अपघात झालाय. काळाने घात केला आणि या दुर्घटनेमध्ये मात्र कोणीच वाचलं नाही. मात्र बारामतीत झालेल्या या विमान दुर्घटनेमध्ये केवळ अजित पवारांचाच नव्हे तर विमानाच्या पायलटसह पाच जणांचा मृत्यू झालाय. या विमानातील क्रूमध्ये कॅप्टन सुमित कपूर, विमानाची को पायलट कॅप्टन शांभवी पाठक, अजित पवारांचे सहकारी विदीप जाधव आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांचंही निधन झालंय. आता हे चार जण नेमके कोण आहेत ते जाणून घेऊयात. विदीप जाधव नेमके कोण? बारामती विमान अपघातामध्ये मूळचे साताऱ्याचे असलेले पोलीस विदीप जाधव यांचाही यात मृत्यू झालाय. विदीप हे दोन हजार नऊ पासून मुंबई पोलीस सेवेमध्ये होते. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, एक मुलगा आणि लहान मुलगी असा त्यांचा परिवार होता. ते ठाण्यातील विटावा परिसरामध्ये राहत होते. गेली काही वर्ष अजित पवारांचे बॉडीगार्ड म्हणून ते सावलीसारखे नेहमी त्यांच्या सोबत असायचे. एक शिस्तबद्ध आणि सतर्क अंगरक्षक म्हणून पोलीस दलात त्यांची ओळख होती. अजित पवार यांचे दौरे असोत किंवा सार्वजनिक सभा, विदीप जाधव हे मात्र कायम त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी ही चोखपणे पार पडत असत. ही घटना घडली तेव्हा त्यांचं संपूर्ण कुटुंब हे ठाण्यातील त्यांच्या विटावा येथील घरात होतं. जाधव यांच्या मृत्यूच्या बातमीने मात्र संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. कॅप्टन सुमित कपूर. कॅप्टन सुमित कपूर हे या विमानाचे मुख्य पायलट होते. सुमित यांना अनेक वर्षांचा विमान चालवण्याचा अनुभव होता. सुमित कपूर हे अपघातग्रस्त विमानाचे पायलट इन कमांड म्हणून काम पाहत होते. फ्लाईट क्रूचं नेतृत्व देखील तेच करत होते. टेक ऑफ आणि लँडिंगचं नेतृत्व देखील त्यांच्याकडेच होतं. त्यांना विमान उड्डाणाचा बराच अनुभव होता अशी माहिती कंपनीच्या वतीने देण्यात आलेली आहे. तसेच हे विमान उड्डाणासाठी शंभर टक्के सुरक्षित होतं असंही कंपनीकडून सांगण्यात आलंय. तब्बल सोळा हजार तासांहून अधिक उड्डाणाचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या कॅप्टन सुमित कपूर यांच्याकडे या विमानाची धुरा होती. सहारा, जेट एअरवेज सारख्या मोठ्या कंपन्यांमध्ये काम केलेले कपूर हे या क्षेत्रातील दिग्गज मानले जात होते. त्यांचा मुलगाही याच कंपनीत वैमानिक आहे. आता पिंकी माळी या कोण होत्या हे देखील जाणून घेऊयात. फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी या एकोणतीस वर्षांच्या होत्या. गेल्या सहा वर्षांपासून त्या फ्लाइंग क्षेत्रामध्ये काम करत होत्या. मागील वर्षभरापासून त्या व्ही एस आर कंपनीमध्ये कार्यरत होत्या. यापूर्वी त्या सांताक्रूज इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये त्यांनी काम केलंय. त्या मूळच्या उत्तर प्रदेश जौनपूरच्या होत्या. मात्र गेली तीन पिढ्या माळी कुटुंबीय मुंबईतील वरळी सेंचुर मिल परिसरामध्ये वास्तव्याला होतं.
दोन वर्षांपूर्वी त्यांचा विवाह झाला होता. सध्या पतीसह त्या ठाण्यामध्ये राहत होत्या. वरळी येथील आई वडिलांच्या घरी त्या येऊन जाऊन असत. त्यांच्या पश्चात पती, वडील शिवकुमार माळी, आई आणि एक लहान भाऊ आहे. त्यांचे पती हे एका खाजगी कंपनीमध्ये नोकरीला आहेत. घरच्यांच्या इच्छेखातर त्यांनी हे क्षेत्र निवडलं होतं. मात्र पिंकी यांना मॉडेलिंगची देखील खूप आवड होती असं त्यांचे कुटुंबीय सांगतात. शांभवी पाठक या विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू पावलेल्या को पायलट शांभवी पाठक या विमानाच्या सहपायलट होत्या. त्या फक्त पंचवीस वर्षांच्या होत्या. ग्वालियरमधील वायुसेना बालभारती स्कूलमधून त्यांनी हे शिक्षण घेतलं. मुंबई विद्यापीठातून एरोनॉटिक्स म्हणजेच वैमानिकी या विषयामध्ये पदवी घेतल्यानंतर त्यांनी न्यूझीलंडमधील एका प्रसिद्ध व्यावसायिक पायलट अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेतलं. दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांनी भारत आणि न्यूझीलंडचे कमर्शियल पायलट लायसन्स मिळवलं होतं. पायलट होण्याबरोबरच त्या इतर उमेदवार पायलट्सना प्रशिक्षण देण्याचं कामही मध्य प्रदेश फ्लाइंग क्लबमध्ये करत होत्या. दोन हजार बावीस पासून V S R venture private limited या कंपनीमध्ये फर्स्ट ऑफिसर पदावर त्या कार्यरत होत्या. याच कंपनीच्या माध्यमातून त्या वैमानिक पायलट म्हणून सेवा देत होत्या. शांभवी यांना एव्हिएशन सेक्युरिटी स्पाइस जेटकडून परवाना देण्यात आला होता. त्यांचे वडील हे सैन्य दलात अधिकारी पदावर कार्यरत होते. तसेच शांभवी पाठक यांना पंधराशे तास विमान उड्डाणांचा अनुभव होता. तर अशा पद्धतीने अजित पवार यांच्यासह विमानात असणाऱ्या या चारही जणांचा प्रवास आज कायमचा थांबला आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांकडून आणि महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त होत आहे.